सिंधी समाजाचा एक उत्सव म्हणजेच महाचेती चंद उत्सव. या दिवशी सिंधी नागरिकांच्या नववर्षाची सुरुवात होते. त्याचबरोबर याच दिवशी साई झुलेलाल यांची जयंती देखील असते. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील उद्योजक सुनील अहुजा यांच्या माध्यमातून साई झुलेलाल जयंतीच्या निमित्तानं महाचेती चंद उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. नऊ एप्रिल रोजी बदलापुरातील एरंजाड परिसरात या उत्सवानिमित्त साई झुलेलाल महाराजांचा अतिशय सुंदर देखावा उभारण्यात आला होता. यावेळी अनेक सिंधी भाविक व इतरही नागरिक दर्शनासाठी आले होते. पारंपरिक गीत गात हा उत्सव साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सुनील अहुजा यांच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ हजारो नागरिकांनी घेतलाय. सुनील अहुजा यांच्या माध्यमातून नेहमीच संस्कृती जपण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या महाशिवरात्री निमित्तानं देखील त्यांच्या माध्यमातून बर्फाची शिवलिंग साकारण्यात आली होती. याबद्दल अधिक माहिती उद्योजक सुनील अहुजा यांनी दिली आहे.
बदलापूर शहरामध्ये आपण बघतोय साई झुलेलाल जयंतीचं औचित्य साधत आपण बघतोय प्रसादाचं वाटप करण्यात येते आणि ही जयंती जी आहे ती साजरी केली जाते. अ, या ठिकाणी अ, आपण बघतोय विशिष्ट प्रकारचा देखावा जो आहे तो या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न सुनीलजी अहुजा यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि महाचेती चंद उत्सवाचं आयोजन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या अगोदर आपण महाशिवरात्री उत्सव पाहिला की बर्फाची अ, या ठिकाणी शिवलिंग असू द्यात, पिंड असू द्यात, ती बनवण्यात आली होती. आगळ्या वेगळ्या प्रकारचा उत्सव खरं तर त्यांच्या माध्यमातून नेहमी साजरा केला जातोय. आपल्यासोबत सुनीलजी असेल, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आज जयंती आहे, काय सांगाल, काय अधिक माहिती देताल?
सबसे पहले तो मैं आपके चैनल के माध्यम से सारे बदलापुर शहर वासियों को चेटीचंड की बहुत सारी ढेर सारी बधाइयाँ देता हूँ। और ये प्रोग्राम चेटीचंड का हमारे साईं झूलेलाल भगवान जी के जन्मदिन का प्रोग्राम है. ये प्रोग्राम हम लोग आज दूसरा साल है बदलापुर में और यहाँ पे हमारा भंडारा लगता है और इससे पहले हम लोगों ने शिवरात्रि का भी प्रोग्राम रखा था यहाँ पे और बहुत सारे भक्त आते हैं. ऐसे धीरे धीरे हमको प्यार मिलेगा और हम आगे भी और प्रोग्राम करते रहेंगे, ऐसे ही मेला लगाते रहेंगे हम लोग. और आपके चैनल के माध्यम से मैं अ, सब पूरे बदलापुर शहरवासियों को बधाई देता हूँ चेटीचंड.
अर्थात आपण बघतोय महाकाली स्टील नावाचा त्यांचा व्यवसाय आहे एरंजाड परिसरामध्ये. आपला व्यवसाय करत असताना आपले सणसूद साजरं करायचं ते विसरत नाहीये आणि यासोबतच भंडाऱ्याचं आयोजन शहरातील नागरिकांसाठी त्यांनी आज केलेलं आहे. आणि आपण बघतो या भंडाऱ्याचा लाभ अनेक जणांनी सकाळपासून अ, घेतलेला आहे. प्रत्येक अ, जण या ठिकाणी येऊन या महाप्रसादाचा लाभ जे आहे ते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि असेच उत्सव त्यांच्या माध्यमातून यापुढे सुद्धा साजरे केले जाणार असल्याची माहिती सुनीलजी अहुजा यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या.
पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.